तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे 26 december आणि उद्यापासून जे आहे राज्यामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. उद्यापासून पुढील 3 दिवस जे आहे राज्यामध्ये अवकाळी पावसाची शक्यता राहणार आहे. काही भागामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस पडणार आहे. तर कोणत्या भागामध्ये पडणार आहे तर आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे या ठिकाणी जाणून घेऊया. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आता सध्याचे वातावरण पाहायचं म्हणलं तर आज आहे 25 december आणि आज रात्रीच्या दरम्यान राज्यातील थंडीचे प्रमाण जे आहे कमी राहणार आहे. कारण की आजपासूनच जे आहे राज्यामध्ये ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळेल आज रात्रीपासूनच. आणि उद्याच्याला जे आहे उद्याच्याला दुपारनंतर काही भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. त्यामध्ये जे आहे परभणी, हिंगोली, नांदेड, चंद्रपूर तसेच पुष्यप, लातूर आणि जे आहे अहमदपूर, उदगीर आणि जे आहे या भागामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्याला जे आहे शेतकरी मित्रांनो उद्या दुपारनंतर आपला हलका ते रिमझिम पाऊस आपला त्या भागामध्ये पाहायला मिळेल. आणि तसेच मराठवाड्यामध्ये सुद्धा आपला उद्याच्या दरम्यान फक्त ढगाळ वातावरण राहील उद्याच्याला दरम्यान मराठवाड्यामध्ये आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा आपला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. आणि उत्तर महाराष्ट्र तसेच कोकण, मुंबई, पुणे वगैरे या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो या ठिकाणी उद्याच्या दरम्यान आपला फक्त काय ढगाळ वातावरण आपल्याला उद्याच्या दरम्यान पाहायला मिळेल. थंडीचे प्रमाण कमी होईल उद्यापासून, म्हणजे आजपासूनच आज रात्रीपासूनच थंडीचे प्रमाण आपल्याला कमी पाहायला मिळेल. तर उद्याच्याला जे आहे उद्या दुपारनंतर आपला मराठवाड्यातील काही भागामध्ये आणि विदर्भातील काही भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. जो विदर्भालगतचा जो भाग आहे म्हणजे परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर आणि सोलापूर, उदगीर आणि तसेच चंद्रपूर या भागामध्ये जे आपल्याला शेतकरी मित्रांनो उद्याच्या दरम्यान जे आहे आपला उद्या दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान थोडंफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला जे आहे उद्या पाहायला मिळणार आहे. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये जे आपला 27 तारखेच्या दरम्यान राज्यामध्ये पावसाची शक्यता जास्त राहणार आहे. 27 तारखेदरम्यान राज्यामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तो पाऊस आपल्याला उद्या 27 तारखेला सकाळपासूनच पावसाला सुरुवात होईल. 27 तारखेला सकाळपासूनच पावसाला सुरुवात होईल. सकाळपासून आपल्याला जे आहे 27 तारखेच्या दरम्यान सकाळी बार्शी तसेच जे आहे पंढरपूर, सातारा, वडूज, कराड, विटा, कोल्हापूर आणि जे आहे केज, बीड, माजलगाव, परभणी, जितूर, हिंगोली, पुशेप आणि वाशिम आणि यवतमाळ हा जो पट्टा आहे या पट्ट्यामध्ये आपल्याला जे आहे उद्या म्हणजे 27 तारखेला सकाळच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो 27 तारखेच्या दरम्यान आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता राहणार आहे. तर आता 27 तारखेला दुपारच्या दरम्यान आपल्याला पावसाला सुरुवात होईल. दुपारच्या दरम्यान संपूर्ण मराठवाड्यामध्ये म्हणजे छत्रपती संभाजीनगर, जालना, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड तसेच उत्तर महाराष्ट्रातील सुद्धा आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मनमाड, धुळे, नंदुरबार, जळगाव, परोडा, सिकरी, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर, जालना, पैठण, अहिल्यादेवी नगर म्हणजे अहमदनगर आणि जे आहे कडा, राणेगण, जामखेड, बीड, गेवराई, पाथर्डी, बगूर, पैठण, अंबड, जालना, परतूर, देऊळगाव राजा, मोहरा, चिखली, बुलढाणा, मोठा, मलकापूर, खामगाव, अकोला, अमरावती. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आपला जे आहे जवळजवळ संपूर्ण भागामध्ये आपला 27 तारखेच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हा पाऊस आपल्याला जे आहे 27 तारखेच्या दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पडणार आहे. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, हा पावसाचा जोर सगळ्यात जास्त पावसाचा जोर आपला उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये राहणार आहे. तर हा देखील शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यावा, कारण की 27 तारखेला जो पाऊस पडणार आहे तो सगळ्यात जास्त पाऊस आपला उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आणि मराठवाड्यातील भागामध्ये मराठवाड्यामध्ये राहणार आहे. विदर्भात पावसाची शक्यता थोडीफार कमी राहील, म्हणजे त्या ठिकाणी. तसेच जे आहे आपला पश्चिम महाराष्ट्रातील आणि कोकण भागामध्ये सुद्धा आपला पावसाचा जोर कमी राहील. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, संपूर्ण मराठवाड्यामध्ये आणि उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये म्हणजे जळगाव, धुळे, चिखली, सिल्लोड, खामगाव या भागामध्ये आपला 27 तारखेच्या दरम्यान आज सकाळपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत जोरदार ते मुसळधार पाऊस आपला जे आहे पाहायला मिळणार आहे. तर काही भागामध्ये आपला गारपिटीची शक्यतासुद्धा आपल्याला पाहायला मिळू शकते, कारण की जे आहे शेतकरी मित्रांनो, गारपिटीची शक्यता आपल्याला जे आहे बुलढाणा, चिखली, मोठा, जामनेर आणि मोरा, सिल्लोड या भागामध्ये पाहायला मिळू शकते. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आता आज आहे 25 december आणि उद्याच्याला 26 december आणि उद्यापासून आपल्याला जे आहे राज्यातील काही भागामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. उद्याच्याला कोणत्या भागामध्ये पाऊस पडणार आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. आणि आज रात्रीपासूनच पाऊस म्हणजे थंडीचे प्रमाण कमी होईल. आज रात्रीपासून वातावरणामध्ये चेंज होणार आहे. आणि उद्याच्याला सुद्धा आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्याच्याला दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान मराठवाड्यातील काही भाग आणि विदर्भातील काही भागामध्ये आपल्याला हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला उद्या दुपारनंतर पाहायला मिळेल. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, 27 तारखेच्या दरम्यान राज्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे 27-28 तारखेच्या दरम्यान. आणि सगळ्यात जास्त पाऊस 27 तारखेच्या दरम्यान पडणार आहे, म्हणजे शुक्रवारी, म्हणजे येईन त्या शुक्रवारी, म्हणजे येत्या 2 दिवसामध्ये आपल्याला जे आहे राज्यामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. हा सगळ्यात जास्त पाऊस मराठवाड्यामध्ये राहील आणि उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हा देखील शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यावा. आणि शेतकरी मित्रांनो, जे आपण या ठिकाणी शेतकऱ्यांना आपण जो अंदाज दिलेला आहे तो अंदाज शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा. आणि शेतकरी मित्रांनो, जे काय आपले शेतीची कामे राहिले असेल शेतकऱ्यांची आपली शेतीची कामे लवकरात लवकर करून घ्यावीत. या 2 दिवसामध्ये ज्यांचे कांदा काढलेला आहे त्यांनी कांदा जे आहे झाकून वगैरे ठेवा. तुरी काढली असेल शेतकऱ्यांनी जे आपल्याला तुरी वगैरे झाकून ठेवा, कारण की राज्यामध्ये फक्त उद्याचे दिवस राज्यामध्ये पावसाला म्हणजे उद्याचे दिवसच राज्यामध्ये पावसाला थोडीफार उघडीप राहील, परंतु 27 तारखेदरम्यान संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. 27 तारखेदरम्यान सकाळपासूनच पावसाला सुरुवात होईल. सकाळपासूनच जे आहे मराठवाड्यामध्ये आणि जे आहे पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आपल्याला सकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर हा होता जे आहे शेतकरी मित्रांनो हवामान अंदाज. तर आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबले शका आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. शेतकऱ्यांना सतर्क म्हणून आपण हा अंदाज या ठिकाणी दिलेला आहे. शेतकऱ्यांना उद्याचे दिवसच शेतकऱ्यांना जे आपल्या जे काही शेतीची कामे असेल शेतकऱ्यांनी आपले उद्याचे दिवस करून घ्यावीत. आणि जे आहे 27 तारखेदरम्यान सकाळपासूनच पावसाला सुरुवात होईल, म्हणजे पहाटेपासूनच पावसाला सुरुवात होईल. जवळजवळ सकाळपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर काही भागामध्ये आपल्याला गारपिटीची शक्यतासुद्धा आपल्याला पाहायला मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये फक्त 27, 28 आणि 29 तारखे म्हणजे 27, 28, 29 तारखेच्या दरम्यानच राज्यामध्ये पावसाचे वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि या 3 दिवसामध्ये सगळ्यात जास्त पाऊस आपला शुक्रवारी म्हणजे 27 तारखेला राहणार आहे. 27 तारखेदरम्यान आपल्या राज्यामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस म्हणजे पाहायला मिळेल. सकाळपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत पावसाची जोरदार बॅटिंग आपल्याला जे आहे पाहायला मिळणार आहे. तर काही भागामध्ये गारपिटीची शक्यतासुद्धा पाहायला मिळणार आहे. तर गारपीट कोणत्या भागामध्ये होईल आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांना आपण या ठिकाणी अंदाज देऊ, कारण की आता जो उद्याचा अंदाज आपण शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलेलाच आहे. आणि 27 तारखेचा अंदाज आपण शेतकऱ्यांना कोणत्या भागामध्ये गारपिटीची शक्यता राहील हा अंदाज आपण उद्या शेतकऱ्यांना दिला जाईल. तर शेतकरी मित्रांनो जे आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आताच आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. आणि तुमच्याकडे सध्याचे वातावरण कसे आहे, तुमच्याकडे सध्या थंडी जाणवत आहे की ढगाळ वातावरण आहे ते सुद्धा खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि जसं की आपण या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की उद्याच्याला जो पाऊस पडणार आहे तो दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान जो पाऊस पडणार आहे तो परभणी, हिंगोली, नांदेडला आणि सोलापूर आणि जे आहे लातूरचा काही भाग आणि पुशेप वगैरे या भागामध्ये आपल्याला उद्याच्याला जे आहे दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान त्या भागामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि इतर भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहील. हा देखील अंदाज जे आहे शेतकऱ्यांनी या ठिकाणी लक्षात घ्यावा. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे आमचे तर शेतकऱ्यांनी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये फक्त 1, 2 ते 3 दिवसच राज्यामध्ये पावसासाठी वातावरण आहे. आणि सोमवारपासून राज्यातील हवामान पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहील, म्हणजे 30 तारखेपासून राज्यातील हवामान पूर्णपणे कोरडे राहील. 27, 28 आणि 29 तारखेदरम्यानच राज्यामध्ये पावसाचे वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो हा होता हवामान अंदाज. तर धन्यवाद.